तर एक जण सुखरूपपणे बाहेर आला. मृतांपैकी एकाचा शोध सुरू असताना एस डी आर एफची नाव उलटली आणि त्यातल्या तिघांचा मृत्यू झाला, तर दोन जणांवर उपचार सुरू आहेत. मुंबई महानगरात पावसाळापूर्व तयारीचा भाग म्हणून ठिकठिकाणी नदी आणि नाल्यातून गाळ उपसा करण्याची कामं सुरू आहेत अशी माहिती मुंबई महानगरपालिकेनं दिली आहे. दोन दिवसांपूर्वी घेतलेल्या आढावा बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार कामांना वेग देण्यात आला आहे असं महानगरपालिकेनं म्हटलंय. या सगळ्याची तपासणी करण्यासाठी महानगरपालिका आयुक्त तसंच प्रशासक भूषण गगराणी यांनी अचानक भेट देत वाकोला नदी आणि मिठी नदीतून गाळ उपसा करण्याच्या कामाची पाहणी केली. मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी आज अंधेरी, वेसावे इथल्या नाले नालेसफाईच्या कामाची पाहणी केली. त्यांनी नालेसफाईच्या कामाबाबत असमाधान व्यक्त केलं. या नाल्यातला गाळ ज्या क्षेपणभूमीवर टाकण्यात येतो त्याच्या लेखापरीक्षणाबद्दल त्यांनी प्रशासनाला प्रश्न केला. नालेसफाईच्या कामाबाबत पालिका अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीबाबत निरीक्षणातून तफावत आढळून आल्याचं शेलार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. नालेसफाईच्या कामावर भाजपा सरकारनं लक्ष केंद्रित केलं असून निवडणुका होताच यावर काम केलं.